नमस्कार, Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण कोणत्याही सणासुदीला किंवा खास प्रसंगी बनवले जाणारे तोंडात टाकताच विरघळणारे खव्याचे गुलाबजाम पाहणार आहोत. अनेकदा गुलाबजाम कडक होतात किंवा पाकात विरघळतात, पण या व्हिडिओमध्ये मी अशा काही खास टिप्स सांगितलेल्या आहेत ज्यामुळे तुमचे गुलाबजाम पहिल्याच प्रयत्नात हॉटेलसारखे परफेक्ट होतील. तर आजची रेसिपी भरपूर टिप्स सहित मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. फक्त तुम्हाला काही महत्त्वाच्या 5 चुका टाळायच्या सांगितलेल्या आहेत, जेणेकरून तुमचे गुलाबजाम अजिबात बिघडणार नाहीत, अगदी पहिल्या प्रयत्नातच परफेक्ट जमतील. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग साहित्य पाहूया. इथं बघा, मी आज तुम्हाला 1 किलो खव्याच्या प्रमाणात गुलाबजाम बनवून दाखवणार आहे. तर इथं आपल्याला लागणार आहे 1 किलो खवा. आता हा ताजा फ्रेश खवा आहे, तर तो मी 1 किलो खवा घेतलेला आहे. त्यासाठी घेतलेला आहे 1 वाटी मैदा आणि त्याच्यासाठी सर्वात सिक्रेट गोष्ट म्हणजे 3 चमचे बारीक रवा घेतलेला आहे, थोडेसे केशरच्या काड्या आणि 0.75 किलो साखर घेतलेली आहे. आता तुम्हाला इथं जर 0.75 किलोच्या ऐवजी जर 1 किलो घ्यायची असेल, जर तुम्हाला गोडाचं प्रमाण जास्त लागत असेल तर तुम्ही 1 किलो साखर घेऊ शकतात. इथं मी 0.75 किलो साखर घेतलेली आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला एक स्टीलचं मोठं पातेलं घ्यायचं आहे, जास्त मोठं पण नाही, जास्त छोटं पण नाही. आता स्टीलचं मी मध्यम आकाराचं पातेलं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 0.75 किलो साखर घालायची आहे आणि 1 लिटर पाणी घालायचं आहे. आता आपल्याला हे पातेलं गॅसवर ठेवायचं आहे आणि आपल्याला या पाकाची 1 तारी किंवा 2 तारी चाचणी अजिबात बनवायची नाही. आपल्याला फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला हा पाक सतत चमच्याने किंवा मोठ्या उलताण्याने हलवत राहायचा आहे. पाक हा जास्त वेळ बनवायला तयार म्हणजे बनवायला जास्त वेळ लागत नाही. अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये हा गुलाबजामसाठी पाक तयार होतो. आता साखर इथं बघा विरघळलेली आहे, अगदी थोडीशी बारीक बारीक कण राहिलेले आहेत. तर ते विरघळले की आपल्याला नंतर काय करायचं आहे, साखर विरघळल्यापासून 2 ते 3 मिनिट आपल्याला सतत हलवत राहायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये घालायचे आहेत केशरच्या 5 ते 6 काड्या आणि थोडीशी इलायची पूड घालायची आहे. त्याने काय होतं, गुलाबजामुनचा आपला कलर हा सुंदर येतो आणि चवीला छान लागतात. आता इथं पाक झालेला आहे. साखर विरघळल्यापासून 2-3 मिनिट परत मी पाक शिजवून घेतला. नंतर केशरच्या काड्या आणि इलायची पूड घातलेली आहे. अगदी पाव चमचा इलायची पूड घालायची.
आणि केशर घातल्यावर नंतर आपल्याला 1 मिनिट शिजवून घ्यायचा पाक आणि नंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आता इथं आपला गुलाबजामसाठी हा पाक तयार झालेला आहे. पाहू शकतात केशरच्या काड्या घातल्यामुळे काय सुरेख असा रंग आलेला आहे. आता इथं आपल्याला मोठं एक ताट घ्यायचं आहे आणि ताटामध्ये आपल्याला खवा घ्यायचा आहे. आता खवा हा कसा असायला पाहिजे, तर खवा हा घेत असताना आपल्याला एकदम असा चांगला म्हणजे जास्त असा घट्ट पण नसायला पाहिजे, असा थोडासा ओलसरच असायला पाहिजे. नाही तर मग काय होतं, त्या खव्यामध्ये अशा गाठी वगैरे असतात, गोटोळे असतात, जास्त असा म्हणजे जास्त कडक असतो खवा, तर तो घ्यायचा नाही, थोडासा असा सैलसर असावा असा आपल्याला खवा घ्यायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा आणखी एक, आता खवा आपल्याला अगोदर काय करायचा आहे, जवळपास 7 ते 8 मिनिट आपल्याला खवा हा हाताचं जे आपल्याला हे मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं आपल्याला हाताच्या साहाय्याने खवा हा आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे, मऊसूत करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले गुलाबजाम हे काय होत नाहीत, तेलामध्ये तळताना विरघळणार नाहीत. हा खवा आपल्याला एकदम असा सैलसर करून घ्यायचा आहे, कारण तो घट्ट असतो. आणि नंतर बघा अगदी आपण पिठाचा गोळा करतो की नाही, गव्हाच्या पिठाची कणिक मळतो की नाही, अगदी तसा गोळा आपला खव्याचा झाला पाहिजे, एकदम मऊसूत असा. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला खवा हा मऊ करून घ्यायचा आहे. आता आपले गुलाबजामुन हे अगदी रसरशीत पाक आतपर्यंत शोषून घ्यावा असं तुम्हाला वाटतं की नाही, मग त्याच्यासाठी आपल्याला पिठामध्ये काय घालायचं आहे, सर्वात सिक्रेट एक गोष्ट घालायची म्हणजे रवा. आता रवा हा आपल्याला 3 चमचे रवा घालायचा आहे. नंतर घालायचा आहे आपल्याला मैदा. आता मैदा हा आपल्याला सर्वात म्हणजे सर्वच म्हणजे जो आपण 1 वाटी रवा घेतलेला आहे तर तो पूर्ण एकदम घालू नका, त्यातला मी अर्धाच रवा घातलेला आहे, सॉरी मैदा घातलेला आहे आणि अर्धा ठेवलेला आहे. म्हणजे अर्धी वाटी अगोदर घातला आणि अर्धी वाटी शिल्लक ठेवला, म्हणजे आपलं 3 चमचे रवा आणि अर्धी वाटी मैदा घातलेला आहे. आता रवा मैदा घातल्यानंतर मला जरा थोडंसं 2-3 मिनिट मळल्यानंतर थोडंसं जरा मला सैलसर वाटलं म्हणून मी परत थोडासा अगदी 1-2 चमचे मैदा घातला, परत मळून घेतलं. आता पीठ आपलं गुलाबजाम करण्यासाठी म्हणजे तयार झालं की नाही हे कशावरून ओळखायचं, तर आणखी एक सिक्रेट गोष्ट सांगते तुम्हाला, ही टिप्स नक्की फॉलो करा. काय करायचं, आपल्याला वाटलं ना की आपलं पीठ हे रेडी आहे गुलाबजामुन बनवण्यासाठी, तर काय करायचं, एक गुलाबजामुन हातावर वळवून बघायचा आणि जर त्याला अशा चिरा भेगा वगैरे जर वाटल्या ना तर परत आपल्याला 2-3 मिनिट पीठ हे मळून घ्यायचं आहे. तर मी सुरुवातीला एक gulabjamun हातावर बनवून बघितला, मला थोड्याशा अशा चिरा गेल्यासारख्या वाटल्या. मी परत 2-3 मिनिट पीठ मळून घेतलं आणि परत मला वाटलं की पीठ तयार झालेलं आहे. परत एक बनवून घेतला तर छान असा gulabjamun तयार होत होता. तर इथं आपलं पीठ हे तयार आहे. नंतर 10 मिनिटासाठी मी हे झाकून ठेवलं तर पीठ मस्त असं भिजलेलं आहे, फुललेलं आहे आणि gulabjamun तयार करण्यासाठी बघा पीठ आपलं इथं परफेक्ट झालेलं आहे. आता इथं आपल्याला gulabjamun करण्यासाठी घ्यायचं आहे. तर बघा आता इथं तुम्हाला लहान मोठ्या आकाराचे तुम्हाला जसे बनवायचे आहे तसे तुम्ही gulabjamun बनवू शकतात. आता इथं मी मध्यम आकाराचे बनवत आहे, जास्त लहान पण नाही आणि जास्त मोठे पण नाही. बघा काय गोल गरगरीत असा gulabjamun आपला इथं तयार झालेला आहे. कसलीच अशी त्याला भेगा वगैरे म्हणजे चिरा वगैरे अजिबात तडा गेलेल्या नाहीत. कारण कसं पीठ मळताना आपल्याला थोडीशी मेहनत घ्यायची आहे. 8 ते 10 मिनिट जातात, जास्तीत जास्त 10-15 मिनिट जातात आपल्याला खवा मळून घ्यायचा, नंतर त्याच्यामध्ये रवा मैदा घातल्यानंतर परत मळून घ्यायचं आणि gulabjamun बनवण्यासाठी परफेक्ट पीठ मळून घेण्यासाठी 15 मिनिट आपल्याला लागतात. आता बघा मी 2-3 gulabjamun बनवून दाखवलेले आहेत. सेम पद्धतीने राहिलेल्या पिठाचे आपल्याला पूर्ण gulabjamun बनवून घ्यायचे आहेत. तर इथं आपले सर्व gulabjamun बनवून तयार झालेले आहेत. तर पाहू शकता मी आज तुम्हाला 1 किलो खव्याच्या अचूक प्रमाणात म्हणजे मी तुम्हाला आजची रेसिपी शेअर केलेली आहे. जर तुम्ही पहिल्यांदा जर बनवत असाल ना तर पहिल्या प्रयत्नातच तुम्ही परफेक्ट असे रसरशीत मुरलेले अगदी तोंडात टाकता जिभेवर विरघळणारे gulabjamun बनवू शकतात. आता इथं बघा तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे. आता तेल चांगलं गरम झालं, जास्त पण आपल्याला कडकडीत नाही पाहिजे. आपण जसं बालुशाही बनवण्यासाठी, शंकरपाळी बनवण्यासाठी आपण तेल गरम करतो की नाही, अगदी तसंच आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. नंतर गॅसची फ्लेम ही आपल्याला मंद ठेवायची आहे. आणि सर्वात सिक्रेट आणखी एक टिप्स, तर मी तुम्हाला सुरुवातीलाच बोलले होते की मी तुम्हाला महत्त्वाच्या म्हणजे सिक्रेट म्हणजे 4 चुका टाळायच्या सांगणार आहे. तर आता ही आहे बघा 5 नंबरची टिप्स. आता इथं gulabjamun आपण तेलामध्ये टाकले की लगेच आपल्याला झाऱ्याने अजिबात हलवायची घाई करायची नाही. तेलात gulabjamun तळण्यासाठी सोडले की काय करायचं, अगदी 2 मिनिट आपल्याला थांबायचं आहे आणि नंतर आपल्याला एक छोटा चमचा घ्यायचा आणि चमच्याने किंवा उलथन्याच्या दांड्याने आपल्याला फक्त साईडने तेल गरगर गरगर असं फिरवत राहायचं आहे. म्हणजे ते तेला बरोबरच आपोआप ही आपली जी gulabjamun आहेत तर ते gulabjamun हे एकसारखे असे आतपर्यंत तळले जातात. तर बघा मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सुरुवातीला आपल्याला छोट्या चमच्याने गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. तर बघा काय सुरेख असा रंग आलेला आहे. आता गुलाबजाम आपली ही म्हणजे पहिली बॅच तळत आलेली आहे, पण आणखी परफेक्ट अशी तळलेली नाही. आणि सुरुवात काय करायचं, जास्त पण अशी गडद रंगावर तळून घ्यायची नाही आणि जास्त अशी कच्ची पण आतमध्ये कच्ची राहील अशी पण तळून घ्यायची नाही. थोडीशी शक्यतो गडद रंगावरच तळून घ्या, नाहीतर काय होईल मग आतमध्ये आपली ही जी गुलाबजाम आहे तर ते तळले जाणार नाहीत आणि पाकात टाकल्यानंतर पाक हा आतपर्यंत शोषले जाणार नाहीत गुलाबजाम. त्यासाठी थोडेसे मी जसं व्हिडिओमध्ये दाखवले आहेत तर त्याच रंगावर तुम्ही गुलाबजाम तळून घेऊ शकतात. आता ही पहिली बॅच तळून झालेली आहे. आता ही बॅच आपल्याला काय करायची आहे, थंड होईपर्यंत थांबायचं आहे. आता हे आपल्याला गुलाबजाम असेच ठेवायचे आहेत आणि दुसरी बॅच तळल्यानंतर ते तळून झाऱ्यामध्ये काढून घेतले की नंतर पहिली बॅच तळलेली आपल्याला नंतरच पाकामध्ये मुरण्यासाठी घालायची आहे. आता बघा इथं मी दुसरी बॅच तेलामध्ये सोडलेली आहे. आता बघा 2 मिनिट थांबायचं, लगेच आपल्याला झाऱ्याने हलवायची, अजिबात घाई करायची नाही. नंतर घ्यायचा छोटासा चमचा. जसं मी तुम्हाला अगोदरची बॅच जशी तळून दाखवली अगदी सेम पद्धतीनेच आपल्याला सर्व गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. आणि नंतर बघा थोडासा रंग चेंज झाला, बदलला की नंतर आपल्याला झाऱ्याने आपल्याला ही गुलाबजाम हलवून घ्यायचे आहेत. आणि अगदी बघा चांगली असे तांबूस रंगाचे होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता बघा दुसरी बॅच तळत आलेली आहे, म्हणजे तळलेलीच आहे. तर तोपर्यंत ही पहिली बॅच आहे की नाही तर ती बऱ्यापैकी थंड होते, म्हणजे कोमट होते, जास्त थंड पण नाही होऊ द्यायची आणि जास्त गरम पण पाकामध्ये सोडायची नाही. आणि पाक हा बघा मी पाक बनवल्यानंतर एका ताटाने झाकून ठेवला होता, म्हणजे पाक हा जास्त थंड होऊ नये, ही एक चूक टाळायची आहे. पाक हा आपल्याला कोमटच हवा आहे आणि गुलाबजाम सुद्धा आपल्याला कोमटच असलेले म्हणजे हवे आहेत. तर कोमट झाल्यावरच कोमट पाकामध्ये गुलाबजाम आपल्याला पाकामध्ये मुरण्यासाठी सोडायचे आहेत. आता दुसरी बॅच तळली की पहिली बॅच तोपर्यंत कोमट होते म्हणजे थंड होते, तर ती पाकामध्ये सोडायची, नंतर दुसरी काढायची आणि नंतर तिसरी तेलामध्ये टाकायची. असं बघा आपल्याला स्टेप बाय स्टेप करायचं आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा गुलाबजाम नक्की बनवून बघा. अगदी बघा तुम्ही जर नवशिके असाल, जर पहिल्यांदाच जर बनवत असाल ना, तर अगदी परफेक्ट असे तुमचे गुलाबजाम होतील.
बघा इथं आपले आता पूर्ण गुलाबजाम झालेले आहेत. अगदी 8 ते 10 गुलाबजाम तळायचे बाकी आहेत. अशाच गोड आणि सोप्या रेसिपीसाठी Kirtis recipe चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पाहू शकतात आता लास्ट म्हणजे शेवटची एकच बॅच राहिलेली आहे, तर ती सुद्धा मी तळून घेते. आणि वरवर आपल्याला एक बॅच थंड झाली की पाकामध्ये आपल्याला मुरण्यासाठी ठेवायची आहे. तर आहे की नाही मैत्रिणींनो रेसिपी सोपी? मग वाट कसली बघताय? आपल्या Kirtis recipe चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून साईडची बेल आहे की नाही तर ती बेल वाजवायला अजिबात विसरू नका. म्हणजे सर्वात अगोदर अशाच कमी साहित्यामध्ये, घरगुती साहित्यात, कमी मेहनतीत, कमी वेळेमध्ये झटपट बनणाऱ्या युनिक अशा रेसिपी मी बनवून अपलोड करत असते आपल्या चॅनलवर. तर त्या पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून साईडची जी बेल आहे की नाही तर ती बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करायचं आहे. म्हणजे सर्वात अगोदर तुम्हाला माझ्या रेसिपीज पाहायला भेटतील. तर इथं बघा पाकामध्ये गुलाबजाम आपले चांगले 3 ते 4 तास मुरण्यासाठी ठेवायचे आणि नंतर खायला घ्यायचे. तर अगदी बघा रसरशीत असे मुरलेले पाहू शकतात. बघा हातात मी तुम्हाला घेऊन पण दाखवलं आहे की आतपर्यंत पाक शोषून घेतलेले आपले इथं खव्याचे गुलाबजाम बनवून तयार झालेले आहेत. तर एकदा नक्कीच तुम्ही पण या पद्धतीने खव्याचे गुलाबजाम बनवून बघा आणि तुमचे गुलाबजाम कसे झाले मला ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, तुमचे गुलाबजाम बनवलेले तुमच्या घरातील सर्वांना आवडले की नाही तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तुम्ही पण खा आणि सर्वांना खाऊ घाला. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.